नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे आमच्या चॅनल Jalan Mega Mart मध्ये. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त कलेक्शन घेऊन आलेले आहे सायडर ब्रायडल लेहंगांमध्ये. पण आता मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार आहे ते ओनली ऑन साइडर दाखवणार आहे. हा जो सेक्शन आहे पूर्ण साइडर आणि ब्रायडल लेहंग्यांचं भरून पडलेला आहे. अतिशय सुंदर साइडर आणि ब्रायडल लेहंगे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हालाही परचेज करायचं असेल तर तुम्हालाही व्हिजिट करायचं आहे, भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर तुम्हाला भरपूर मात्रामध्ये सुंदर सुंदर कलेक्शन पाहायला मिळून जातात, डिझायनर कलेक्शन पाहायला मिळून जातात, डिझायनर लेहंगे पाहायला मिळून जातात आणि तेही स्वस्त दरात फॅक्टरी रेटमध्ये. मित्रांनो, हो, तुम्ही खरंच ऐकलं की तुम्हाला फॅक्टरी दरमध्ये जर कलेक्शन भेट जर तुम्हाला फॅक्टरी दरमध्ये कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, कारण की इथे स्वस्त आणि सुंदर कलेक्शन आपलं बनून रेडी झालेलं आहे. आज मी तुमच्यासाठी टॉप फाईव्ह चे लेहंगे घेऊन आलेले आहे, जे की खूपच सुंदर आपले राहणार आहे. तर जास्त वेळ तुमचा बिलकुल वाया न जास्त वेळ तुमचा बिलकुल वाया न घालवता आपला आर्टिकल्स मी तुम्हाला दाखवणार आहे. फर्स्ट आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, जे की आपला अनकॉमनचा कलर आपला इथे मिळून जाणार आहे. बघू शकता, अतिशय सुंदर फ्लावरची पूर्ण डिझायनर इथे काम केलं गेलेलं आहे. सिक्वेन्सचं पूर्ण काम दिलं आहे, सोबत सोबत जरकन डायमंडचं काम दिलं गेलेलं आहे. सोबत सोबत तुम्ही कलर सुद्धा बघू शकता, अतिशय सुंदर. दुपट्टाची जर गोष्ट केली तर तुम्ही बघू शकता नेटचा फॅब्रिक वरती तुम्हाला दुपट्टा मिळून जाणार आहे. अतिशय प्रॉपर बिलकुल फिनिशिंग सोबत आणि प्रॉपर लेंथ तुम्हाला देखील मिळणार आहे. बघू शकता मैत्रिणींनो, या प्रकारचे लेहंगे जर तुम्ही तुमच्या लग्नामध्ये, तुमच्या सगाईमध्ये किंवा कोणत्याही प्रकारच्या पार्टी फंक्शन मध्ये वेअर करता तर एकदम वेगळेच उठून येणार आहेत. ब्लाऊजची जर गोष्ट केली तर बघू शकता ब्लाऊज देखील तुम्हाला फारच सुंदर मिळून जाणार आहे. बघू शकता अतिशय फ्रंट आणि बॅकची मस्त डिझायनर ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. स्लीव्ह वरती सुद्धा तुम्ही बघू शकता फारच मस्त तुम्हाला डिझाईन मिळून जाणार आहे. अतिशय सुंदर कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. पूर्ण कलर जे आपले राहणार आहेत मस्त राहणार आहेत. आणखी जर एक नवीन आर्टिकलची गोष्ट केली तर बघू शकता जिमीचू मटेरियल वरती मी तुम्हाला मोती वर्क वरती आर्टिकल दाखवत आहे. अतिशय मस्त सुंदर देखील इथे काम केलं गेलेलं आहे. बघू शकता जरी वर्क दिला आहे, सोबत सोबत बीड्सचं काम केलं आहे. मोती वर्क अतिशय सुंदर आपल्याला इथे मिळून जाणार आहे. सोबत सोबत तुम्हाला can can सुद्धा मिळत आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला इथे बघू शकता अस्तर सुद्धा मिळत आहे आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत हे आर्टिकल तुम्हाला मिळत आहे. सोबत सोबत हे आर्टिकल तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळत आहे, स्वस्त दरात तुम्हाला मिळत आहे. मैत्रिणींनो, लाभ घ्यायचा जर असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक एक वेळेस नक्की व्हिजिट करा, कारण व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला अतिशय प्रमाणात तुम्हाला आर्टिकल पाहायला मिळतात. आणि जर तुम्हाला आणखी वेगळे आर्टिकल पाहायचे असतील तर बघू शकता, मी एक वेगळं आर्टिकल क्रश मटेरियल वरती मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय सुंदर वेगळं आणि अतिशय भारी प्रमाणामध्ये कलर आपला इथे दिला गेलेला आहे. बेल्ट देखील तुम्ही बघू शकता, खूप मस्त आपला आलेला आहे. इथे बघू शकता बेल्ट वरती सुंदर आपलं आपलं काम केलं गेलेलं आहे. जरीचं सोबत सोबत सिक्वेन्स वर्क सोबत सोबत मल्टी थ्रेडचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. आणि कलरची जर गोष्ट केली ना मैत्रिणींनो तर अतिशय सुंदर आपला कलर इथे येऊन गेलेला आहे. बॉर्डर वरती तुम्ही बघू शकता पिकॉकचं पूर्ण काम केलं गेलं आहे, जरी वर्क तुम्हाला पाहायला मिळतोय, मल्टी थ्रेडचं काम केलं गेलेलं आहे. आणि दुपट्टाची जर गोष्ट केली तर बघू शकता इथे आपला दुपट्टा फारच सुंदर इथे येऊन गेलेला आहे. बघू शकता बांधणी प्रिंट वरती दुपट्टा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. फारच मस्त आपला दुपट्टा राहणार आहे. वेगळं दिसायचं असेल आणि चांगलं परचेस करायचं असेल आणि स्वस्त परचेस करायचं असेल तर Jalan Mega Mart Jalan Mega Mart मध्ये या, कारण की इथे तुम्हाला जेही आर्टिकल्स मिळतात ते स्वस्त दरामध्ये मिळून जातात मैत्रिणींनो. तर वेळ कसली वाया घालताय, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेली आहे. व्हिडिओ कॉल करून असे आर्टिकल तुम्ही बघू शकता, घरी बसून सुद्धा मागवू शकता. सीओडीच्या फॅसिलिटीने मैत्रिणींनो ही आर्टिकलची जर गोष्ट केली तर बघू शकता मल्टीचं पूर्ण काम केलं गेलं आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली तर नेट फॅब्रिक वरती तुम्हाला हे आर्टिकल बघायला मिळून जातात. बघू शकतात अतिशय सुंदर फिनिशिंगच्या सोबत जरकन डायमंडचं काम केलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये सुंदर आपलं सिक्वेन्स जरीचं काम केलं गेलेलं आहे. मस्त आपला आर्टिकल राहणार आहे. प्रॉपर तुम्हाला घेरा मिळून जाते. याच्यामध्ये बघू शकता केनकेनचं सुद्धा काम केलं गेलं आहे. आणि दुपट्ट्याची जर गोष्ट केली तर बघू शकता तुम्हाला नेट वरती टोन टू टोन दुपट्टा मिळून जातो. टोन टू टोन ब्लाउज तुम्हाला देखील मिळून जात आहे मैत्रिणी. तो वेळ बिलकुल वाया न घालताना डायरेक्टली तुम्ही हे हे कलेक्शन घरी बसून मागून घ्या, कारण तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करण्यासाठी किंवा लग्न सीझनसाठी हे आर्टिकल बेस्ट ठरणार आहे. तर मैत्रिणी सिंपल सोबर आणि एलिगेंट आणि फॅन्सी जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर बघू शकतात एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. प्लेन पूर्ण राहणार आहे. सोबत सोबत तुम्हाला बघू शकतात बॉर्डर वरती पूर्ण जरकन डायमंडचं प्रॉपर फिनिशिंगचं आणि प्रॉपर बिलकुल डिझायनर वर्क दिला गेलेला आहे. प्रॉपर कलर दिलेला आहे. दुल्हनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. बॉटल ग्रीन कलर बघू शकता, साइडरसाठी बेस्ट ऑप्शन आहे बॉटल ग्रीन कलर. आणि याची दुपट्टा आणि ब्लाउजची जर गोष्ट केली तर बघू शकता पूर्ण दुपट्टा आपला जरकन डायमंडचा भरलेला आहे, सिरोस्कीचे डायमंडचा भरलेला आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर आपले आर्टिकल इथे आणलेलं आहे. टॉप फाय आर्टिकल मी तुमच्यासाठी आज आणलेले होते. कोणतेही आर्टिकल जर तुम्हाला आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा आणि माहिती मिळवून घ्या. स्क्रीनवरती नंबर दिला, डायरेक्टली माहिती मिळवू शकतात. मैत्रिणींनो, आजचे आर्टिकल कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. असेच आर्टिकल घेऊन मी लवकरात लवकर हजर होणार आहे. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.